तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जा आज मानेवाडी मैदानामध्ये तीन नंबरचा मानकरी ठरला. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका सर्जा उद्या होणाऱ्या झरे मैदानात पळताना दिसणार की नाही हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खात्रीशीर अपडेट देणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन अपडेट आपल्याला या चॅनलवर मिळत राहतील. तर मित्रांनो, उद्या एक भव्य आणि दिव्य असं मान्य श्री गोपीचंद पडळकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य आणि दिव्य असं ओपनचं जंगी मैदान पडळकर केसरी उद्या खरसुंडी रोड झरे या ठिकाणी पार पडणार आहे. मित्रांनो, या मैदानाचे बक्षीस प्रथमला एक लाख, द्वितीय नव्वद, तीनला ऐंशी, चारला सत्तर, पाचला साठ, सहाला पन्नास, सातला चाळीस, आठला तीस आणि नऊला वीस याप्रमाणे या मैदानाचे बक्षीस स्वरूप आहे. मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण हे पी थ्री लाईव्हवर होणार आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा शंभर टक्के उद्या पळताना दिसणार आहे. मित्रांनो, माहिती आवडल्यास तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.